आजपासून बेस्टचं चलो स्मार्ट कार्ड सुरू झालंय. कुलाबा वडाळा आगारातून हे कार्ड मिळणार आहे. या कार्डाची किंमत केवळ 70 रुपये आहे. तिकीट आणि पाससाठीचा रोख रकमेचा व्यवहार टाळता यावा यासाठी बेस्टने Chalo Smart Card सुरू केलंय. बेस्टच्या चलो या मोबाईल ॲपद्वारे किंवा ऑनलाईनही हे कार्ड रिचार्ज करता येणार आहे. तिकीट आणि पाससाठीच्या 72 सुपर सेव्हर योजनांचाही यातून लाभ घेता येणार आहे. तर याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर यांनी.
आजपासून बेस्टचं चलो कार्ड सुरू झालेलं आहे. या चलो कार्डची काय वैशिष्ट्य आहे हे मी जाणून घेतोय. माझ्यासोबत वाहक रमण चव्हाण आहेत. मला सांगा, हे कार्ड जे आहे त्याबद्दल काय माहिती आहे आणि लोक हे कार्ड कसं वापरू शकतात?
हो, कार्ड घेतल्यानंतर तुम्हाला सुट्टे पैसे देण्याची कोणाला गरज नाही. म्हणजे कंडक्टरशी सकाळ सकाळ वाद व्हायचा. त्यामुळे जर तुम्ही कार्डमध्ये तुम्ही वॉलेट म्हणजे प्रीपेड कार्ड घेऊ शकता किंवा सुपर सेवर पास आहे, प्लॅननुसार किती दिवसाला तुम्हाला जायचे फेऱ्या मारायला तेवढे प्लॅन घेऊ शकता किंवा मोबाईलमध्ये चलो ॲप डाउनलोड करू शकता, त्याच्यातून तुम्ही यूज करू शकता. चलो ॲप तुम्हाला सेम कार्डसारखंच काम करतं. तुमचे पैसे फक्त तुमच्या अकाउंटमधून जातात. तुम्हाला त्या कुठेही कॅरी करायचं गरज नाही कार्डची. मोबाईलमध्ये तुम्ही आता नेहमी तर आपण मोबाईल घेऊनच जातो, तर मोबाईलमध्ये तुम्ही ते ॲप यूज करू शकता.
बरोबर.
जर तुम्ही प्रीपेड प्लॅन घेतला असेल, जर 6 रुपये तिकीटचा किंवा तर ते प्रत्येकाचे प्लॅन्स आहेत. एक 28 दिवसाचा प्लॅन आहे, ते 28 दिवस चालणार. आणि जर प्रीपेड घेतला असेल तर तुम्हाला तो पैसे तुम्ही ते जे पण संपणार तोपर्यंत वापरू शकता.
ओके.
एक 100 रुपयाचा रिचार्ज करू शकता, 200चा करू शकता, 400चा करू शकता.
ओके, म्हणजे बेस्टचे चालक वाहक असतील किंवा प्रवासी असतील त्यांच्या दृष्टीने हा फायदेशीर आहे.
हो. हो, नक्कीच नक्कीच त्यांना फायदेशीर आहे.
ठीक, धन्यवाद ही सगळी बातचीत केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट नरेश मचलसा, देवेंद्र कोल्हटकर, झी मीडिया, Mumbai.
छत्रपतींचा विचार म्हणजे.
Zee 24 taas.